नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र विधानसभा निवडणूक निकाल 2024मधील महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. सर्वात ज्येष्ठ आमदार कालिदास कोळंबकर, वडाळा. सर्वात तरुण आमदार रोहित पाटील, तासगाव कवठे महांकाळ. सर्वात श्रीमंत आमदार पराग शाह, घाटकोपर पूर्व. सर्वात गरीब आमदार विनोद निकोले, डहाणू. सर्वाधिक मतांनी निवडून आलेल्या महिला आमदार माधुरी मिसाळ. सर्वाधिक मतांनी निवडून आलेले उमेदवार काशीराम पावरा, शिरपूर धुळे, मताधिक्य 1,45,945. सर्वात कमी मतांनी निवडून आलेले उमेदवार नाना पटोले, साकोली भंडारा, मताधिक्य 208. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.